अंबड बस स्थानकात बस घुसल्याने अपघात, चालकाचे नियंत्रण सुटल्याने झाला अपघात, दोन ठार, पाच जण जखमी. अंबड आगाराची सिल्लोडला जाणारी बस प्लॅटफॉर्मच्या प्लॉट क्रमांक 1 वर लावत असताना वाहन चालकाला बसचे ब्रेक लागले नाही व बसचे नियंत्रण सुटल्याने बस प्लॉट क्रमांक 3च्या व 4च्या प्लॉटवर घुसल्याने समोर उभे असणारे सात प्रवासी जखमी झाले. खलील उल्ला अजिमुल्ला शेख राहणार जुना जालना व मुरलीधर आनंदराव काळे वय 50 राहणार शेवगा या दोघांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे. दोन जखमींना अंबड ग्रामीण रुग्णालयात व पाच जखमींना जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले होते. त्यापैकी जालना रुग्णालयातील दोन प्रवासी मृत्यू झाल्याची माहिती आगार प्रमुख रणवीर कोळपे यांनी दिली आहे. याविषयी सविस्तर असे आहे की अंबड आगारातून सिल्लोडला जाण्यासाठी निघणारी बस क्रमांक MH 20 BL 1606, बस चालक VS Rathod वय 36, बसला दुपारी 1:15 वाजता प्लॅटफॉर्मच्या लावत असताना वाहन चालकाला बसचे ब्रेक लागले नाही. त्यामुळे बसचे नियंत्रण सुटल्याने बस सरळ स्थानकात आडवी घुसली. यावेळी बस स्थानकात बाहेर जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी होती.